सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्व गुंतवणूकदारांसाठी एक अभंग Wealth Creation तर्फे. तुका म्हणे संसाराच्या पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही. तैसेची पैसे येत असता माणूस गुंतवणूक करीत नाही. आपण सारे उद्योजक कमविता बक्कळ धन, परी त्या धनासी लावित नाही कामास. तुम्हा सकळ जना कळते पण वळत नाही, कारण एका दिवसात तळे साचत नाही. म्हणून शर्मिला म्हणे थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे हेच आमुचे मिशन. सांगते देशमुखांची नार, वेल्थ क्रिएशनची को फाउंडर. सुरू करा गुंतवणूक, घ्या विमा संरक्षण आणि लवकर मिळवा तुमचे फायनान्शियल फ्रीडम. तरी त्वरित गाठावे Wealth Creation आणि भेटावे विकास आणि शर्मिलास. जय जय रामकृष्ण हरी.